मुलांना मधल्या वेळेत काहीतरी खायला द्यायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही दहा मिनिटात बनणारी रेसिपी तयार करू शकता. खायलाही टेस्टी आणि आपले तब्येतीसाठी खूप चांगली अशी असणारी हे शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाण्याच्या लाडूमुळे हिमोग्लोबिन वाढतंच, तसंच रोगप्रतिकारशक्तीही वाढते. तर हे लाडू उपवासालाही चालू शकतात. आपण ह्याच्यात एक चमचाही तेल किंवा तूप वापरणार नाही आहोत. बिना तुपाचे आणि फक्त गूळ आणि शेंगदाणे वापरून दहा मिनिटात तयार होणारे आपण लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं एक बाऊल भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन ते तीन महिने टिकण्यासाठी आपल्याला हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर मंद आचेवर आपल्याला हे पाच सात मिनिट शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत, तरच ते दोन तीन महिने टिकतात आणि आपल्या लाडूलाही छान टेस्ट येते. तर त्यानंतर बघा मी सात मिनटं छान शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण हे शेंगदाणे थंड करायला ठेवणार आहोत. जर तुम्हाला साल काढायचं असेल तर थंड झाल्यानंतर तुम्ही साल काढू शकता, पण मी इथं साल काढणार नाही आहे, कारण सालीमध्ये सगळे जीवनसत्व असतात असं म्हणतात, त्यामुळे शक्यतो मी साल काढत नाही. तर त्यानंतर एक कप शेंगदाण्यासाठी मी इथं पाऊण कप गूळ घेतलेला आहे. गूळ छान असा चाकूने चिरून घेतलेला आहे, म्हणजे तो बारीक चिरला जातो. त्यानंतर इथे बघा आपण जे शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. सोबतच आपण त्यातच गूळ घालणार आहोत. गूळ घालून हे दोन्ही मिश्रण आपण छान असं वाटून घ्यायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे आपण नुसते खाऊ शकत नाही, तर अशा पद्धतीने लाडू बनवून ठेवायचा, म्हणजे एक खाल्ला की छान असं पोट पण भरतं आणि आपल्या पोटात काहीतरी हेल्दी असं पण जातं. तर हे लाडू तुम्ही उपवासालाही खाऊ शकता, कारण फक्त यात आपण गूळ आणि शेंगदाणेच वापरलेले आहेत आणि लहान मुलांनाही देऊ शकता. तर रोज एक लाडू खाल्ला तर खूप तब्येती तब्येतीसाठी चांगला असतो. तर इथे बघा मी छान असं थोडं थोडंसं थांबवून असं हे वाटून घेतलेलं आहे. तर दाण्याचा कूट मी खूप मला बारीक करायचा नाही आहे, त्यामुळे मी या पद्धतीनं केलेलं आहे. थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. तुम्हाला जर एकदम बारीक करायचं असेल तर अजून दोन तीन वेळा तुम्ही चालू बंद चालू बंद असं करून फिरवू शकता. तर यानंतर असंच मी हे शेंगदाणे आणि गूळ दोन तीन बॅचमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपला गूळ पण शेंगदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आणि जर तुम्हाला मिक्सरमध्ये गूळ घालून बारीक करायचा नसेल तर तुम्ही किसणीने तो किसून घेऊ शकता, बारीक किसणीने, म्हणजे गूळ आपला छान असा शेंगदाण्याच्या कुटासोबत मिक्स होतो. शेंगदाण्याचं कूट करायचा आणि गूळ किसणीने किसून घ्यायचा आणि ते छान असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हे आपण मिक्सरमधून काढलेलं कोरडं वाटत असेल, पण थोडंसं आपण हाताने ह्याला मॅश केलं की छान असे लाडू वळले जातात. याच्यात तूप वगैरे टाकायची काही गरज नाही आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर एखादा चमचा तुम्ही तूप टाकू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता मी तूप वगैरे टाकलेलं नाही आहे आणि आपले लाडू किती छान वळले जात आहेत. फक्त अर्ध्या मिनटाच्या आतमध्ये आपला लाडू वळला जातो आणि तुम्ही बघू शकता माझ्या हातालाही तेल सुटलेलं आहे. शेंगदाणा आपलं नॅचरल तेल आहे ते सोडतो आणि गुळातही थोडासा चिकटपणा असतो, त्यामुळे हे लाडू आपोआप वळले जातात. तर मी छोटासा लाडू बनवला होता आणि मोठे लाडू बनवायचे असतील तर तुम्हाला दोन्ही हाताने असं हे लाडू बनवू शकता. पण लहान मुलं कसं पूर्ण मोठा लाडू बनवला की खात नाहीत, त्यामुळे मी छोटे छोटे लाडू बनवणार आहे. येता जाता मग ते सकाळी संध्याकाळी एक एक लाडू वगैरे खातात, त्यामुळे त्यांची भूकही भागली जाते आणि मग वाळलं काही खाल्लं जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे छान असं हेल्दी काहीतरी बनवून ठेवायचं मुलांसाठी आणि तुम्हीही उपवासाला हे खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण हे लाडू बनवून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही मीडियम साईजचे मी लाडू बनवलेले आहेत आणि छान असं बाइंडिंग येतं, याच्यामध्ये एक्स्ट्रा तूप वगैरे टाकायला लागत नाही. तर अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू पटापट बनवून घेऊयात. तर बघू शकता इथं आपले छान असे मस्त लाडू बनवून तयार आहेत. तर एवढ्या तीनशे साडेतीनशे ग्रॅम शेंगदाण्यामध्ये आपले खूप सारे लाडू बनवून तयार होतात. तर इथं बघू शकता आपले भरपूर सारे लाडू बनवून तयार झाले आहेत आणि टेक्स्चर बघा इथं छान असं एकदम स्मूथ एकदम मऊसूत असे आपले लाडू बनवून तयार आहेत. नक्की तुम्हीही अशा प्रकारचे लाडू नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.